ढाणकी शहरातील एका शाळेतील शिक्षकाने इयत्ता 6व्या वर्गात शिकणाऱ्या आपल्याच शाळेतील अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची घटना शनिवारी दिनांक 23 नोव्हेंबर रोजी दुपारी 1 वाजता घडली. शनिवारचा दिवस असल्याने सकाळची शाळा होती. शाळा सुटल्यानंतर होमवर्क तपासण्याच्या बहाण्याने शिक्षकाने विद्यार्थिनीला नको तिथे स्पर्श करत लगट करण्याचा प्रयत्न केला. आपल्यासोबत शिक्षकाने केलेल्या कृत्याचा प्रकार विद्यार्थिनीने घरी जाऊन आपल्या पालकांना सांगितला. रविवारी सुट्टी असल्याने शाळा बंद होती, त्यामुळे सोमवारला त्या शिक्षकाला याविषयी विचारणा करण्यास पालक गेले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देऊन पालकांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थिनीचा विनयभंग झाल्याची माहिती शिक्षण विभागाला होताच घटनेचे गांभीर्य पाहून शिक्षण विस्तार अधिकारी कांबळे यांनी शाळेला भेट देऊन माहिती घेतली. विद्यार्थिनीचा शिक्षकांनी विनयभंग केल्याची वार्ता इतर पालकांच्या कानावर पडताच पालकवर्ग शाळेत येऊन विचारणा करत होते. अल्पवयीन मुलीचा विनयभंग करणाऱ्या शिक्षकाविषयी रोष व्यक्त करत गुन्हा दाखल करण्याची मागणी करत होते. बिटरगाव पोलीस स्टेशन येथे अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग करणाऱ्या शिक्षकावर 75(1) भारतीय न्याय संहिता 8/12 पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास ठाणेदार संतोष मनवर, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांच्या मार्गदर्शनात करत आहेत. ढाणकी येथील शाळेमध्ये अल्पवयीन मुलीला शिक्षकाने विनयभंग केल्याच्या घटनेची चौकशी करण्याकरिता आज शिक्षणाधिकारी PP Mishra, उपशिक्षण अधिकारी शिल्पा पोलपेल्लीवार, गटशिक्षण अधिकारी सतीश दर्शनवाड, गावंडे विस्तार अधिकारी, कनारे विस्तार अधिकारी मिलिंद कांबळे, अनिल बोंपिलवार, रामदास केंद्रे, आरुषी भुरकुले, आनंद कुंबरवार, ज्योती बालकाळ यांनी भेट देऊन पाहणी केली असता दोषी शिक्षकाला त्वरित निलंबित करण्यात येईल असे आश्वासन दिले.